नमस्कार, Sai Radium Dhoki या युट्यूब चॅनलमध्ये आता आपलं अं, ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं अं, सर स्वागत आहे. तर प्रतिवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अं, ढोकी अं, दत्त टेकडी परिसरात अं, दत्त जयंतीचं अं, किंवा दत्त जयंतीच्या अं, उत्सवाचं ह्या ठिकाणी अं, आयोजन केलेलं आहे. तरी अं, उद्या दत्त जयंती आहे आणि त्याच्या मुहूर्तावर अं, दत्त जयंतीची अं, यात्रा ढोकी परिसरात खूप मोठ्या प्रमाणात भरते. तर त्याची अं, सुरुवात कशी होणार आहे तुम्हाला मी आता इथून दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तर ह्या ह्या ठिकाणी आता अं, उद्या दत्त दत्त म- जन्मोत्सव असल्यामुळं त्या ठिकाणी अं, हारांची सजावट ह्या ठिकाणी केली जाणार आहे. तर ह्या ठिकाणी महिला आता हार बनवत आहेत. या ठिकाणी अं, उद्या अं, ह्या ठिकाणी अं, कीर्तन होणार आहे. तरी कीर्तनाचा लाभ पण अं, घ्यायला अं, या ठिकाणी तुम्ही येऊ शकताय. कीर्तन सकाळी चालू होणार आहे. परत रक्तदान होणार आहे. रक्तदान शिबिर घेण्यात येणार आहे. त्या ठिकाणी उद्या अतिशय सकाळी सकाळपासून उद्या दिवसभर हर्षोल्लास होणार आहे. त्या ठिकाणी त्या परत महा महाप्रसादाचं पण आयोजन केल्या करण्यात येणार आहे. तर ह्या ठिकाणी आपण पाहत आहात की ह्या ठिकाणी आता हे असं हे परिसर उद्या एकदम सुशोभीकरण आणि अं, एकदम असं बहुसंख्य लोकांनी लोकांनी सजून जाणार आहे.
आणि मृदंग वाजतात टाळ आणि मृदंग वाजतात टाळ आणि मृदंग, भजनात माझे माझा सखा पांडुरंग, भजनात.
तर तुम्ही ह्या ठिकाणी अं, उद्या यायला विसरू नका दत्त जयंतीचं दर्शन घ्यायला. आणि अं, ह्या ठिकाणी महाप्रसादाचा पण अं, लाभ होणार आहे. तर या तुम्ही. तर दत्त जयंतीची आता अं, संध्याकाळचं जे आहे ना अं, सर्व तुम्हाला लाईट सुशोभीकरण आणि जी ह्या ठिकाणी काय काय वस्तू आलेल्या आहेत त्या वस्तूची तुम्हाला आता एक एक करून माहिती देणार आहे. तर चला आता आपण अं, यात्रेच्या ठिकाणी प्रत्यक्ष यात्रेच्या मैदानामध्ये जाणार आहोत. चला तर आता. तर ही अं, दत्त टेकडी ढोकी याची अशी विशाल अशी काही कमान आहे. त्याच पद्धतीने आता तुम्हाला अं, प्रत्यक्ष यात्रेच्या यात्रेमध्ये काय काय वस्तू आलेल्या आहेत ते तुम्हाला आता एक एक करून दाखवणार आहे. चला तर आता यात्रेत प्रत्यक्ष ठिकाणी आपण जाणार आहोत. तर या ठिकाणी अं, आपण पाहू शकताय फुगे, काही मास्क तोंडाला लावणारे असे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू या ठिकाणी यात्रेमध्ये आलेल्या आहेत. हे असं जम्पिंग चपिंग हे बघा, असं लहान लहान पोरं उड्या मारत आहेत बघा, कशा पलट्या खात आहेत. चला तर पुढं. तर हा अ, गोल अशा प्रकारचा अ, राखपाळणा आहे. तर अ, तो असा गोल गोल स्वरूपात फिरत आहे. त्याच पद्धतीने आता तुम्हाला पुढचा अ, दाखवत आहे. चला पुढं.
आता छोटा लहान पोरांसाठी पाळणा आहे. तर हा पाळणा असा फिरतो, ह्याच्यामध्ये छोटे छोटे पोरं बसतात. चला पुढं. पाळण्यामध्ये बसण्यासाठी ह्यांची पन्नास रुपये हा दर ह्या ठिकाणी त्यांनी लावलेला आहे. तर आपण बघा त्या पद्धतीने आपण पैशाची जे हिशोबाने किमान पाचशे रुपये तर सहज खर्च येणार, बरोबर आहे का? प्रकारे हे मोठा जे मोठा पाळणा, रहाट पाळणा म्हणता येईल त्याला, तो आलेला आहे आणि तो आता फिरायला चालू केलेला आहे. आता ह्याची लाइटिंग आहे ती पुढच्या बाजूने आहे. चला पुढं. तर हा रहाट पाळणा आलेला आहे, ह्याचा दर हा साठ रुपये असणार आहे त्या ठिकाणी. तर ते तुम्हाला पुढच्या साईडने त्याची लाइटिंग वगैरे दाखवणार आहे. चला, अशा प्रकारे हा हे बघा कसा डेंजर ते डेंजर आहे. वर गेल्यानंतर वरून खाली, वर जाताना काय वाटत नाही, पण वरून ज्यावेळेस खाली येतो ना आपण त्यावेळेस पोटामध्ये असा मोठा वळा येतो ना, विचारणार. ऑपरेटर बघा, ऑपरेटरचं लक्ष पूर्णपणे वरी खाली ठेवत आहे ऑपरेटरचं लक्ष. लाईट आता बंद पडलेली आहे, चालू झालेली लाईट. हे पहा ब्रेक डान्स, ब्रेक डान्स एकदम झटके देणारा ब्रेक डान्स आहे. वरून खाली आणि खालून वरी, एकदम पोटाला झटके बसणारा बसतील अशा हिशोबात ब्रेक डान्स म्हणता येईल याला. बघा हे पण आलेलं आहे, हे पण तुम्ही येऊन उद्या बसू शकताय. दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस दत्त जयंती यात्रा उत्सव ढोकी. आपण पाहू शकता ही लहान मुलांची घसरगुंडी आहे, बरोबर ना?
हो, Mickey Mouse, Mickey Mouse.
Mickey Mouse आहे हे. तर ह्याच्यामध्ये लहान पोरं बसू शकतात. ते कुठल्या वयांची, कुठल्या वयापासून कुठल्या वयापर्यंत बसतात ते आपण त्यांना आता प्रत्यक्ष विचारणार आहोत. तर दादा आपण ह्याच्यामध्ये किती वर्षापासून किती वर्षापर्यंत लहानापासून मोठ्यापर्यंत बसू शकतात?
हे दहा ते पंधरा वर्षापर्यंत जमते. दहा ते म्हणजे पंधरा सोळा पर्यंत जमते.
म्हणजे एक पाच वर्षापासून एक दहा ते पंधरा वर्षापर्यंत मुलं ह्या मिकी माऊस मधून आनंद घेऊ शकतात.
हा हा
ह्याच्यामध्ये वरून चढून खाली बसू शकतात.
हा
म्हणजे साधारण किती रुपये तिकीट आहे याला?
तीस रुपये.
तीस रुपये तिकीट आहे का?
हा हा आणि छोट्या छोट्या तर वीस रुपये.
प्रत्येक मुलांना तीस रुपये तिकीट आहे. छोटा असेल तर वीस रुपये तिकीट आहे. चला, ड्रॅगन रेल आहे, ड्रॅगन कशी आहे या तुम्हाला दाखवतो मी. ड्रॅगन ह्याच्यामध्ये लहान मुलं मोठे मुलं पण बसू शकतात. तर तुम्ही यात्रेला या आवर्जून. उद्या यात्रा आहे शनिवारी दत्त जयंतीची, ढोकी दत्त टेकडीवर. तर म्हणजे हे असं पूर्णपणे फिरेल. तर ह्या जर तुम्हाला वाटलं तर उद्या मी अजून दाखवू शकतो. बघा एक भाविक या ठिकाणी बसलेला आहे, दाखव थोडा.
तर हे आता सध्या आज थोडी गर्दी कमी आहे, उद्या ह्या ठिकाणी गर्दी भरपूर येणार आहे.
झूले का बनाओ, झूले का.
हा.
झूले का हो जाओ.
ठीक आहे, ठीक आहे. तर हे अं, लहान पोरांना बसण्यासाठी जीप, मोटरसायकल हे अशा आलेल्या आहेत. तर ह्याचा हे जी यात्रा भरपूर उद्या भरणार आहे, तर तुम्ही अं, अवश्य या. त्याच पद्धतीने ही शिप आहे, जहाज. जहाज बसून ही अशी हा नाव आहे हे. तर हे नाव वरून आणि खालून अशी फिरणार आहे. तर अजून काही गोष्टी उद्या लागतील सकाळी आणि उद्या दुपारून यात्रेला खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे. तर अं, या अं, ढोकी दत्त जयंती यात्रा महोत्सव या आणि ह्या ठिकाणी आपण जत्रेला जत्रेचा आनंद घेऊ शकताय. व्हिडिओ व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर या आणि जत्रेचा आनंद घेण्यासाठी दत्त जयंतीचं दर्शन घ्या आणि महाप्रसाद घेऊन जाऊ शकता. ड्रॅगन रेल्वे बघा, आता प्रत्यक्ष ऑपरेटरनं चालू केलेले आहे. ह्याचा पण दर पन्नास रुपयाचा असणार आहे चार्ज. हा बघा, हे अशा प्रकारे फिरतंय, करा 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 फिरतंय. सर्व इलेक्ट्रिक सिस्टीम आहे, पूर्ण इलेक्ट्रिक वर फिरणाऱ्या ह्या त्या ठिकाणी यात्रेमध्ये दत्त टेकडी ढोकी या ठिकाणी सगळ्या इलेक्ट्रिकचे सगळे व्यवस्थ- वेगवेगळे पाळणे, ब्रेक डान्स, राज पाळणे, पुन्हा असं गोल फिरणारा पाळणा.